पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्या कार्यकाळातील शंभर दिवसांमध्ये कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयानं घेतलेले महत्त्वपूर्ण निर्णय आणि कामगिरी याबाबत नुकतेच केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण आणि ग्रामीण विकास मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी माहिती दिली. ते म्हणाले की कृषी हा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे आणि आपल्या जीवनाचा आधार देखील आहे. एकशे चाळीस कोटी देशवासियांना अन्न सुरक्षा प्रदान करणं ही केंद्र सरकारची सर्वात मोठी जबाबदारी आहे. शेतकरी हा शेतीचा आत्मा आणि प्राण आहे. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आणि कृषी क्षेत्राच्या विकासासाठी आमच्याकडे सहा कलमी रणनीती आहे. पहिले म्हणजे उत्पादन वाढवणे. दुसरी रणनीती उत्पादन खर्च कमी करणे. शेतकऱ्यांना वेळेवर स्वस्त दरात खत मिळवता यावं यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध आहे. शंभर दिवसांमध्ये आणखी एक विशेष काम झालं आहे, ते म्हणजे डिजिटल कृषी मिशन सुरू करण्याला मान्यता देण्यात आली आहे. पारंपरिक पिकांसोबत बागायती पिकांचं उत्पादन वाढवण्याचा केंद्र सरकारचा प्रयत्न आहे. हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी नऊ आधुनिक केंद्र स्थापन करण्यात येत आहेत. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या शंभर दिवसांमधील प्रमुख कामगिरीमध्ये त्यांनी सांगितलं की पीएम किसान, प्रधानमंत्री अन्नदाता आय संरक्षण अभियान P M A A S H A, digital कृषी अभियान, कृषी सखी, कृषी विषयक पायाभूत सुविधा निधी ए I F, शेतकरी उत्पादन संघटना एफ पी ओ, स्वच्छ रोप कार्यक्रम सी पी पी, राष्ट्रीय कीड देखरेख प्रणाली एन पी एस एस, प्रधानमंत्री फसल विमा योजना P M F B Y आदी योजनांचा यात समावेश आहे. कृषी संशोधन आणि शिक्षण विभाग अर्थात डी ए आर ई आणि भारतीय कृषी संशोधन परिषद अर्थात I C A R यांच्या शंभर दिवसांमधील उल्लेखनीय कामगिरीची माहिती देखील चौहान यांनी दिली. गेल्या शंभर दिवसांमध्ये चौतीस धान्य पिकं आणि सत्तावीस बागायती पिकांसह एकसष्ट पिकांच्या एकशे नऊ विशेष संकरित वाणांचं लोकार्पण पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात आलं. कृषी शिक्षणाची प्रवेश प्रणाली ऑनलाईन करण्यात आली. कृषी विज्ञान केंद्रांच्या माध्यमातून अर्थात केव्हीकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आलं. त्याचबरोबर नैसर्गिक शेतीला चालना देण्यासाठी अनेक पावलं उचलण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. याशिवाय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली तिसऱ्यांदा सत्तेत आल्यानंतर केंद्र सरकारनं पहिल्या शंभर दिवसात आरोग्य आणि शिक्षण या क्षेत्रातील विकासासाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. यामध्ये देशातील सत्तर वर्षांवरील सर्व ज्येष्ठांसाठी पंतप्रधान आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत पाच लाख रुपयांचा मोफत आरोग्य विमा, देशातील वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये पंचाहत्तर हजार नवीन जागांची घोषणा, कर्करोगाच्या तीन औषधांवरील सीमा शुल्क रद्द करणं अशा अनेक निर्णयांचा यात समावेश आहे. शिक्षण क्षेत्रात विज्ञान, तंत्रज्ञान आणि नवसंशोधन क्षेत्राच्या विकासासाठी दहा हजार सहाशे कोटी, राष्ट्रीय संशोधन निधीची घोषणा आणि त्यासाठी पन्नास हजार कोटींची तरतूद, तसंच देशातील बिहारमधील प्राचीन नालंदा विद्यापीठाचं पुनरुज्जीवन अशा विविध विकास प्रकल्पांचा यामध्ये समावेश आहे. याशिवाय केंद्र सरकारनं देशाची सुरक्षा व्यवस्था मजबूत करून सुरक्षित भारत बनवला आहे, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सांगितलं. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळाला शंभर दिवस पूर्ण झाल्याच्या निमित्तानं त्यांनी नुकतंच पत्रकार परिषदेला संबोधित केलं. ते म्हणाले की सरकारनं देशाला प्रगतीच्या मार्गावर नेण्यासाठी दहा वर्षात अनेक पावलं उचलली आहे. पहिल्या शंभर दिवसात पंधरा लाख कोटी रुपयांच्या प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली आहे. याशिवाय तीन लाख कोटी रुपयांचे प्रकल्प जाहीर केले आहे आणि त्याचं कामही सुरू झालं आहे, अशी माहिती त्यांनी दिली.